घरी मशीन.
बसून आली तुकली.
क्लिप आणली बसून. ते रिकामं काय आपला टायमच खोळंबा होऊन जातो. या मित्रांनो, पटापट लाईव्हवरती स्वागत आहे आपलं सर्वांचं. या पटापट. खूप खूप स्वागत आहे सर्वांचे. या पटापट कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. या पटापट, स्वागत आहे सर्वांचे. कमेंट करा मित्रांनो. आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. या पटापट लाईव्हवरती. आता मस्त दिसू राहिलं. कॅमेऱ्यावरती भुस्सा दिसला होता, सॉरी, कॅमेऱ्यावरती भुस्सा बसला होता, त्याच्यामुळं व्यवस्थित दिसत नव्हतं. आता व्यवस्थित दिसत आहे. तर या पटापट लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे Arun patil 31 या चॅनलमध्ये मित्रांनो. आणि आपण जाणून घेऊया मेथर आयटीएस कंपनीची माहिती. तर या पटापट लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. या, स्वागत आहे सर्वांचे पटापट मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जाणून घेऊया आपण पुढच्या येणाऱ्या काळामध्ये टेक्नॉलॉजी. खूप खूप धन्यवाद आहे सर्वांचे. तर पटापट कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला खास बिझनेसची गरज आहे त्यांना नक्कीच मित्रांनो कमेंट करा. आणि जाणून घेऊया आपण मेथर आयटीएस कंपनीच्या बिझनेसबद्दल. या पटापट, स्वागत आहे सर्वांचेच.
चला या पटापट. स्वागत आहे सर्वांचे Arun Patil 31 या चॅनलमध्ये. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, म्हणजे मला समजेल नेमकं कमेंट बघितली काय झालं, काही समजत नाही. कमेंट करा दादा, या पटापट. स्वागत आहे सर्वांचं आपल्या Arun Patil 31 या चॅनलमध्ये. या पटापट. कमेंट करा.
भूताला मोबाईल लागत का? भूताला मोबाईल लागत आहे सोबत.
कमेंट करा पटापट.
आता बोलू नको म्हणजे.
या पटापट लवकर लवकर. सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा मित्रांनो, कमेंट केली तर बरे होईल, मला समजेल कोण आहेत. आणि नक्कीच कैलास दादा असतील तर कैलास दादा तुमचं ब्लॉकमधून निघालं नाही वाटतं मग. कैलास दादा असले तर कैलास दादा नमस्कार. आणि तुम्ही जर असाल तर मग ब्लॉकमध्ये निघाले नाही वाटतं तुम्ही, तर प्रयत्न करावा लागेल परत ब्लॉकमधून काढायचं तुम्हाला. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये मित्रांनो. या पटापट. या पटापट लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आपल्या. चला पटापट. चला या पटापट. स्वागत आहे सर्वांचं.
कमेंट करा मित्रांनो. नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप स्वागत आहे सर्वांचे Arun Patil 31 या चॅनलमध्ये. तर कमेंट नक्कीच करा. या पटापट.
चला मित्रांनो, या पटापट. स्वागत आहे सर्वांचं. या लवकर लवकर.